नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं SPICE KANYA यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही सर्वजण कशा आहात? आशा करते की तुम्ही सर्वजण छान असाल. तर आज आपण बनवलेला आहे Crispy sabudana wada. तर ह्या साबुदाणा वड्याची चव जी आहे ती दहा पटीनं वाढली पाहिजे असं प्रत्येकीलाच वाटत असतं. तर त्यासाठी आपण काही याच्यामध्ये सिक्रेट ठेवलेलं आहे. तर तर आता साबुदाणा वडा बनवण्यासाठी आपण दोन वाटे साबुदाणा रात्री भिजत घातलेला आहे, तो सकाळी घ्यायचा आणि त्याच्यासोबत आता आपण दोन उकडलेले बटाटे घेणार आहोत. आवश्यकतेनुसार तिसरं घ्यायची गरज पडली तर घेऊ आपण, किंवा नाही घेतलं तरी चालते. त्याच्या दोन बटाट्यामध्येच आपलं बाइंडिंग छान होते. आणि त्याच्यासोबत आपण आता हिरवी मिरची अर् म्हणजे दहा ते बारा हिरव्या मिरच्या आणि अर्धा वाटी शेंगदाणे ही मस्त खरपूस भाजून त्याच्यासोबत मीठ घालून मिक्सरमध्ये बारीक काढून घेतलेलं आहे. तर ते पण आपण याच्यामध्ये ॲड केलं. आणि सिक्रेट जे आहे त्याचा अर्धा चमचा लिंबूचा रस किंवा अर्धा लिंबू पिळला तरी चालतो आणि एक चमचा साखर. तर ह्या दोन जे सिक्रेट आहेत ना, तर त्या तुम्ही साबुदाणा वड्यामध्ये घातल्या तर तुमचा साबुदाणा वडा हा नक्कीच दहा पटीने चव वाढल्याशिवाय राहणार नाही. तर आता आपण साखर घातली आणि हे पीठ आपण मस्त मिक्स करून घेत आहे. ह्या पिठाचं मस्त बाइंडिंग झालं पाहिजे असं आपल्याला हे पीठ करून घ्यायचं आहे. तर आता आपण गॅसवर पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतले. तेल अगोदर कडकडीत तापवायचं आणि नंतर नंतर गॅसचे फ्लेम जे आहे ते आपल्याला मीडियम ठेवायचे आहे. आता आपण ह्याचे मस्त साबुदाणा वडे बनवून घेत आहे. तर ते वडे जास्त आपल्याला जाड पण ठेवायचे नाही आणि जास्त पातळ पण बनवायचे नाही. मस्त ते बाहेरून मस्त क्रिस्पी बनले पाहिजे आणि मध्ये मस्त मऊ बनले पाहिजे. तर आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे. आता आपले साबुदाणा वडे पण बनवून झाले. आता मी हे सोडताना पण झाऱ्याचा वापर केला आहे, कारण झाऱ्याचा वापर केल्यामुळे आपल्या ओळण्याची भीती अजिबात राहत नाही. तुम्ही अलगदपणे हे वडे तेलामध्ये सोडून तळू शकता. तर आता आपले सोडून झाले. तर आता आपण त्याची मस्त एक बाजू पलटून घेत आहे. तर बघा ते किती क्रिस्पी झाले आहेत. तर हे वडे वरतून क्रिस्पी आणि मध्ये मस्त मऊ बनतात. आणि आता आपले वडे तयार होत आलेत. आपण त्याला मस्त दोन ते तीन वेळेस पलटून घेत आहेत, कारण ते जर कच्चे वाटत असतील तर थोडंसं तळायला वेळ लागतो. पण आपल्याला हे कमी गॅसवरच तळून घ्यायचे, कारण कमी गॅसवर तळल्यानंतरच हे क्रिस्पी बनतात. तर आता आपले वडे हे तळून झाले. तर आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या जवळच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना आपला व्हिडिओ शेअर करा. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपले वडे तयार झालेले आहेत. बाहेरून मस्त क्रिस्पी आणि आतून मस्त मऊ झालेले आहेत. तर आपण ज्या सिक्रेट गोष्टी याच्यामध्ये ॲड केलेल्या आहेत ना, त्यामुळं आपल्या वड्यांना खूप अप्रतिम चव येते. आणि तुम्ही पण ह्या पद्धतीने नक्की एकदा वडे ट्राय करा आणि तुमची पण रेसिपी कशी झाली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण याला मस्त दह्यासोबत सर्व केलेला आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.